यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सिन्नर पोलीस स्टेशन हद्दीतील विठ्ठलेश्वर मित्रमंडळ, कालभैरवनाथ मित्रमंडळ, नेहरू चौक मित्रमंडळ, शिंपी गल्लीतील विठ्ठलेश्वर मित्रमंडळ, एस टी स्टँड मित्रमंडळ यांना पारितोषिके देऊन गौरवण्यात आले. एम I D C police Thane हद्दीतील खडांगळी येथील संतकृपा गणेश मंडळ, बारगाव पिंपरी येथील श्रीमंत योगी गणेश मंडळ, ब्राह्मणवाडे येथील जय मल्हार गणेश मंडळ, मुसळगाव येथील छत्रपती मित्रमंडळ, शिवराय मित्रमंडळ, वावी पोलीस ठाणे हद्दीतील संघर्ष मित्रमंडळ, दापूर येथील मसोबा मित्रमंडळ, पात्रे येथील शिवरत्न ग्रुप, कहांडळवाडी येथील नवयुवक मित्रमंडळ, मरळ येथील जय मल्हार युवा मंडळ आदींना पारितोषिके देऊन गौरव करण्यात आला. यानंतर उपस्थितांना जिल्हा पोलीस अधीक्षक संजय दराडे यांनी मार्गदर्शन केले.
आज या ठिकाणी निफाड डिव्हिजनमधील विघ्नहर्ता बक्षीस योजनेच्या बक्षीस समारंभासाठी उपस्थित आपल्या तालुक्याचे लाडके आमदार राजाभाऊजी, आपल्या सिन्नरचे नगराध्यक्षजी उदयजी आणि सर्व शांतता समितीचे सदस्य, गणेश मंडळाचे पदाधिकारी, आमच्या सर्व पोलीस मित्र, पोलीस सखी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी थोडंसं कार्यक्रमाला उशीर झाला त्याबद्दल सर्वांची माफी मागतो एका मीटिंगमुळे. तुमच्यापैकी प्रत्येकजण काही ना काही कार्यक्रमामध्ये व्यस्त आहे, परंतु पोलिसाचा कार्यक्रम असल्यामुळे कोणी जाऊ पण शकत नाही. इकडे आर्थिक काही राशी देत असते पोलिसांचा कार्यक्रम म्हणजे, आज जर गेल्यावर उद्याकडे बघतो. तसं आमचे देशमुख साहेब त्याच विचारधारेचे आहे. तर तुम्ही सगळ्यांनी एक तास शांतता ठेवली त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार आहे. मित्रांनो, ही जी काही एक गणेश उत्सव काळामध्ये बक्षीस योजना जाहीर केली जाते आणि बऱ्याच वेळा असं होतं की ते पुढचे गणपती येईपर्यंत त्या बक्षिसांची आठवणच येत नाही. त्यामुळे मी जाणीवपूर्वक गणपती संपल्यानंतर आणि दुर्गा आणि इतर दिवाळी संपल्यानंतर जे काही आश्वासनं दिलेली लोकांना, बक्षीस योजना असो किंवा इतर असो, तर ते पूर्ण करण्यासाठी मी जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहे. साधारण एक महिन्यापूर्वीच आपला हा कार्यक्रम ठरला होता, पण मधल्या काही काळात तो घेता आला नाही. आज त्यामुळे हा कार्यक्रम आपण घेत आहोत. गणेश उत्सव आपल्या वर्षभराच्या कॅलेंडरमध्ये अतिशय महत्त्वाचा असा दहा दिवसांचा उत्सव आहे. पोलीस डिपार्टमेंट तर त्यामध्ये पूर्णपणे इन्व्हॉल्व असतंच, परंतु सर्वसामान्य नागरिक सुद्धा प्रत्येक तालुक्याचे, प्रत्येक गल्लीमधले हे त्यामध्ये खूप इन्व्हॉल्व असतात. म्हणजे आपण बऱ्यापैकी आपलं जे वर्षभराचा जो सणांचा जो सण आहे ते गणेशोत्सव, नागपंचमी याच्यापासून जी सुरुवात होते तर पुढे ती दिवाळी आणि पुढे कंटिन्यूस चालूच राहते. तर त्यामध्ये गणेश उत्सवामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह कामं गणेश मंडळांकडून घडावे या दृष्टिकोनातून आपण ही बक्षीस योजना लावलेली होती. मला अतिशय आनंद आहे की खूप साऱ्या मंडळांनी त्यामध्ये हिरारीने भाग घेतला. आपण एक दहा पॉईंट्स शंभर पॉईंट सिस्टीम त्यामध्ये ठेवलेली होती. दहा मुद्दे त्या ठिकाणी ठेवलेले होते. त्यामध्ये सर्व मंडळांनी सर्व परवानग्या घेतलेल्या आहेत का, नियमांचं पालन केलेलं आहे का, नॉईज पोल्युशनचे जे नियम आहे सुप्रीम कोर्टाचे त्याचं पालन केलेलं आहे का, स्वयंसेवक नेमलेला आहे का, पुरुष आणि महिलांसाठी वेगवेगळ्या दर्शन रांगा आहे का, आणि इतर समाजाला उपयोगी असे काही कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेले आहे का. त्यामध्ये बऱ्याच जणांनी काहींनी ब्लड डोनेशन कॅम्प घेतलेले आहे, काहींनी झाडं लावलेली आहे, काहींनी जसं कळवणला बस स्टँडवरती सी सी टी व्ही त्या मंडळांनी लावलेले आहे. तर अशा पद्धतीने जे काही कॉन्ट्रीब्युशन वर्गणी होते ती परत कुठेतरी चांगल्या जागी त्याचा उपयोग होतो, या दृष्टिकोनातून आपण ही बक्षीस योजना सुरू केलेली आहे. आणि ज्या मंडळांनी खरोखर चांगलं काम केलेलं आहे त्यांच्या पाठीवर शाबासकी देणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण शांतता समितीचे जे सदस्य आहे त्यांच्यामधूनच आपण प्रत्येक पोलीस स्टेशनला जे चांगले जे पदाधिकारी आहे, समाजामधले चांगले जे शिक्षक आहे त्यांना आपण एक कमिटी तयार केली होती. मग त्यांनी त्या कमिटीच्या आधारावरती बक्षिसं या ठिकाणी निवडलेली आहे. मी या ठिकाणी जे सर्व गणेश मंडळ आहे ज्यांनी या ठिकाणी बक्षिसं दिले जातील त्या सगळ्यांचे मी अभिनंदन करतो. इतर जे गणेश मंडळ आहे त्यांनी सुद्धा याच्यातून प्रेरणा घेऊन पुढचा जो येणारा गणेश उत्सव आहे त्याची तयारी जरी आतापासूनच जरी सुरू केली तर आमचं पोलीस डिपार्टमेंट त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं आहे. आणि एक वेगळा असा गणेश उत्सव दोन हजार सतराचा आपण साजरा केला आणि पुढे येणारा दोन हजार अठराचाही गणेश उत्सव आपण वेगळ्या पद्धतीने साजरा करू आणि खरोखर लोकमान्य टिळकांना आपण खरी श्रद्धांजली, आदरांजली आपण या ठिकाणी देऊ अशी मला अपेक्षा वाटते. या ठिकाणी तुम्ही सगळेजण आलात, सर्वांचा मी आभारी आहे.